नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी माहिती पाहणार आहोत की जी तुम्हाला कोणीही कधीही फुकटमध्ये सांगणार नाही. आपण आज औषधावरती खूप अवलंबून झालो आहोत. डोके दुखले की गोळी घेतली, पोट दुखलं की गोळी घेतली, थकवा आला तरी गोळी घेतली. पण खरंच आजार औषधाने होतो का? नाही. आजार होतो आपल्या दैनंदिन सवयीमुळे. आई, आजी कधीही मोठ्या आजारांनी त्रस्त नव्हत्या, कारण की त्यांच्या सवयी शुद्ध होत्या. आज आपण आधुनिक झालो आहोत, पण सवयी मात्र आपल्या बिघडल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की शेवटी मी अशी गोष्ट सांगणार आहे की जी सवयी आजच बदलली तर पुढील 10-15 वर्ष डॉक्टरांचा सल्ला घेण्याची तुम्हाला गरज भासणार नाही, डॉक्टरांचा खर्च वाचवू शकता. किचन आरोग्याचं मूळ आहे, तर अन्नाचा आदर. पहिली औषधी सवय म्हणजे अन्नावरती टीका करू नका, उभं राहून जेवू नका, अन्न वाया घालू नका. अन्नाचा अपमान, पचन बिघडतं, आजार वाढतात. स्वयंपाक करतानाची मानसिकता, रागात बनवलेलं अन्न शरीरावरती परिणाम करतं. शक्य असल्यास शांत मनाने स्वयंपाक जो आहे तो करा. सवयी म्हणजे तिसरी सवय, रोज एक तरी ताजी हंगामी भाजी खा. हिरव्या भाज्या, आठवड्यातून रोज हंगामी फळभाज्या खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ती वाढते. पाणी कसे पिता याकडे लक्ष द्या. फ्रीजमधलं थंड पाणी टाळा. कोमट मातीच्या मडक्यातलं पाणी जे आहे ते उत्तम. डेली लाईफस्टाईलमधल्या काही हॅबिट्स जे आहेत, वेळेवरती उठणं, वेळेवरती झोपणं, रात्री उशिरापर्यंत जागरण केल्याने थकवा वाढतो. सकाळी उठल्या लवकर उठावं, जेणेकरून नैसर्गिक डिटॉक्स होतं चांगलं. शरीराची जैविक घड्याळ जे आहे ते सुधारते. रोज 10 मिनटं चालणं, हालचाल करणं, सूर्यनमस्कार करणं, घरातच स्ट्रेचिंग करणं, औषधाशिवाय आरोग्य सुधारतं. तणाव कमी ठेवण्याची कला. सतत चिंता, आजार. रोज 5 मिनटं शांत बसा, मोबाईलपासून दूर थोडा ब्रेक घ्या. घरातील स्वच्छता व आरोग्य. काही सवयी, घर स्वच्छ ठेवणं, मन स्वच्छ होतं. किचन स्वच्छ ठेवा, ओले कचरा साचू देऊ नका. आठवड्यातून एकदा सूर्यप्रकाश घरात येऊ द्या. झोपण्याची जागा जी आहे ती नीट ठेवा. पलंगखाली कचरा नको. झोपण्याआधी मोबाईल बंद करा. झोप चांगली, शरीर निरोगी. तर खाण्याच्या काही सवयी पाळा. उपाशीपोटी गरम पाणी किंवा हर्बल टी पचन सुधारतं, गॅस कमी करतं. 11वी सवय जी आहे ती वेळेवरती जेवण. उशिरा जेवण टाळा. झोपण्याच्या 2 तास आधी जेवण जे आहे ते जेवा.
आपण आज या छोट्या सवयी अंगीकार केल्या तर उद्या आपल्या कुटुंबांना आपल्या आजाराची चिंता करावी लागणार नाही. तुम्ही निरोगी राहाल. आरोग्य म्हणजे पैसा नाही, आरोग्य म्हणजे सवयी. छोटी सवय मोठा परिणाम. आजच 2-3 सवयी सुरू करा, हळूहळू सगळं बदलेल. आपण आज पाहिलं की घरातल्या अगदी छोट्या छोट्या सवयी आपल्या आरोग्यावरती, मानसिक शांततेवरती आणि आयुष्याच्या प्रवाहावरती किती मोठा परिणाम करतात. स्वयंपाकघर हे फक्त जेवण बनवण्याचं ठिकाण नाही आहे, तर ते आरोग्याचं, लक्ष्मीचं आणि कुटुंबाच्या सुख समृद्धीचं केंद्र आहे. आपण जर रोजच्या जीवनात योग्य वेळेला योग्य अन्न, स्वच्छता, सकारात्मक सवयी आणि थोडंसं जागरूकपणा हे पाळायला सुरुवात केली तर औषधाशिवायही अनेक आजार आपोआप दूर राहतात. लक्षात ठेवा की आजार अचानक येत नाही, दारिद्र्य अचानक येत नाही, नकारात्मकता देखील एका दिवसात वाढत नाही. ती दररोजच्या चुकीच्या सवयीचा परिणाम असतो. म्हणून आज सांगितलेल्या सवयी आजपासूनच अंगीकार करणं खूप गरजेचं आहे, कारण की एक स्त्री बदलली तर पूर्ण घर बदलतं. आज आपण पाहिले की साधे सोपे आपले रोजच्या व्यवहारातील, रोजच्या जीवनातील काही सवयी आहेत, तर त्या आपण व्यवस्थित पाळल्या तर जेणेकरून आपलं आरोग्य, सकारात्मकता आपल्या जीवनामध्ये उत्तम प्रकारे येते. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये जरूर पाठवा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच आरोग्यविषयक, स्वयंपाकघरातील उपाय, पारंपरिक ज्ञान, घरगुती सोपे उपाय, रामबाण उपाय हे तुम्हाला माहीत पडते. आणि आपण लवकरच भेटूया अशाच काही उपयुक्त माहितीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.